धमाकेदार पुणेरी जोक्स बघा आणि लाईक करायला विसरू नका. पुणेरी पाहुणचार. चार पाहुणे आले तर चहाबरोबर तीन बिस्किट ठेवावी. खाणाऱ्याला वाटतं की आपण घेतलं तर बाकीच्यांना कमी पडेल म्हणून कोणीच बिस्किट घेत नाही. पुणे म्हणजे नक्की काय? किडेबाज डोनाल्ड गुरुजी जिथे हो का आणि हो ना हे शब्द प्रश्नार्थी, विधानार्थी आणि टोमणार्थी वाक्य म्हणून वापरतात ते म्हणजे पुणे. एकदा एक मुलगा टाइमपास काहीतरी म्हणून गुगलवर "How to get free lunch in five star hotel" search करत होता. गुगलनी रिझल्ट दिला, काय पुणेकर का? पुणेकर एक पोपट पाळतात. पोपट रोज सकाळ सकाळी मालकाला उठवतो. पोपट, उठा मालक, कामाला जायचंय ना. पुणेकरांना पोपटाचा फार अभिमान वाटतो. काही दिवसांनी पुणेकरांची बदली सोलापूरला होते. पोपट, उठा की बे जागीरदार, कामाला काय तुझा बाप जाणार का? खडूस पुणेकर, आम्ही छत्री का घ्यायची? पुण्यात पाऊस 28 इंच पडतो, तो देखील 4 महिन्यात. महिन्याला झाला 7 इंच. अर्धा तास पडतो, 12 तासात उरला 3.5 इंच. दुपारी 3 ते 4 आम्ही झोपतो, उरला 0.88 इंच. एवढ्या टिचभर पावसासाठी आम्ही छत्री का घेऊ? आज एका पोलीसवाल्याने मला थांबवलं, कारण हेल्मेट घातलं नव्हतं. पोलिसांनी गाडीची चावी काढून घेतली आणि म्हटले, ये माझ्या मागे मागे. आम्ही तर पुणेकर, मग काय, आम्ही खिशातून दुसरी चावी काढली, गाडी स्टार्ट केली आणि म्हटलो, आता तू ये माझ्या मागून. एक काळा माणूस मरतो आणि स्वर्गात जातो. पुणेरी अप्सरा, कोण आहे तू? माणूस, टू इम्प्रेस, मी हिरो आहे टायटॅनिकचा. पुणेरी अप्सरा, अरे काळ्या, टायटॅनिक बुडाली होती, जळाली नव्हती रे. टीव्ही चालू ठेवायचा किंवा नाही हा निर्णय व्यवस्थापनाचा आहे. तरी बंद टीव्हीचा आरशासारखा उपयोग करून केसे वगैरे विंचरू नयेत. कर्वे रोडला पाणी येतं पण कोथरूडला नाही येत. का बरे? कारण वाटेत आहे नळ स्टॉप. पुणेकर, काका 8 समोसे द्या. दुकानदार पार्सल देऊन. पुणेकर, नाही, आ करतो कोंबा तोंडात. पुतण्या, काका आपलं हे जरा चुकल्यासारखं नाही का वाटत? काका, अरे येड्या, तुरुंगात जाण्यापेक्षा संघात गेलेलं काय वाईट. भाडेकरू, आहो मालक, घरी उंदीर खूप नाचतात हो. घरमालक, अरे 1,500 रुपये भाड्याच्या खोलीत, मग काय सुरेखा पुणेकर नाचवू का? गर्लफ्रेंड बनवल्यानंतर अधिकतर मुलांना समजते की 100 ते 150 रुपयांची पण चॉकलेटे असतात. एक पुणेकर खचाखच भरलेल्या टमटम किंवा बसमध्ये मुलीच्या बाजूला बसल्यावरती कधी कधी असं तोंड करते जसं काय ती प्रिया बापट आहे आणि आपण आहे फॅन्ड्री. ना कांदा ना लसूण, पुणेकरांच्या नादाला लागलं तर डायरेक्ट ससून. पुणेरी, ओ दुकानदार, केळी कशी दिली राव? दुकानदार, 1 रुपयाला एक. पुणेरी, काय तरी काय, 60 पैशाला देता का बोला. दुकानदार, अहो 60 पैशात तर त्याचं साल फक्त येईल. पुणेरी, ठीक आहे, मग हे 40 पैसे घ्या आणि मला सालीशिवायच केळे द्या पाहू.
एक बाळ जन्माला आल्याआल्या बोलायला लागतो. तो नर्सला विचारतो, खायला काय आहे? नर्स, पोहे आणि उपीट तयार आहे. मुलगा, च्यायला परत पुण्यात जन्माला आलो वाटतं. एक पुणेरी आपल्या मित्रांना घरी घेऊन आला आणि म्हणाला, थांबा मी चहा घेऊन आलो. 10 मिनिटांनी, चहा माझा घेऊन झाला, आपण आता जाऊया. स्थळ पुण्याशिवाय दुसरे असू शकत नाही. पेशंट, डॉक्टर, प्लॅस्टिक सर्जरी करायची आहे, साधारण किती खर्च येईल? डॉक्टर, 3 लाख रुपये. पेशंट थोडा विचार करून, आणि प्लॅस्टिक आम्ही आणून दिले तर? अस्सल पुणेरी. सदाशिव पेठेतील एक लायब्ररी. सभासद आत्महत्या कशी करावी याच्याबद्दल एखादं चांगलं पुस्तक आहे का? ग्रंथपाल सभासदाकडे रोखून पाहतात. पुस्तक परत कोण आणून देणार? ठंडी भी बहुत सुटी आणि वारा भी बहुत सुटा है, तुमको क्या सांगू इसलिए दोपहर को उठा है. सहज आठवले इसलिए पाठवले. बचपन में था खोकला तो मेरे को औषध चाटवले. बचपन में था खोखला तो मेरे को औषध चाटवले. आज फिर से आया खोखला इसलिए मेरे को फिर से आठवले. स्थळ सदाशिव पेठ, पुणे. जोशी काका, काय तात्या आज अगदी आनंद दिसताय. काय झालं? तात्या, हो, आमच्या शेजारच्या कुलकर्ण्यांना 1 लाख रुपयाची लॉटरी लागली. जोशी काका, मग इतका आनंद का झालाय? तात्या, त्याला आता तिकीट सापडत नाहीये म्हणून. गाईच्या पोटात 33 कोटी देव आहेत हे जरी खरे मानले तरी येता जाता तिच्या पोटाला हात लावून सारखा नमस्कार करू नये, तिला गुदगुल्या होतात. स्थळ पुणे. एक मुलगा सायकलवरून जाताना एका मुलीला धडकला. मुलगी, बावळट, ब्रेक नाही का मारता येत? मुलाचे पुणेरी उत्तर, अख्खी सायकल मारली, आता ब्रेक काय वेगळा मारू? पुणेरी एकदम तिखट. पुणेरी स्पेशल. चिंटू, बाबा मला ब्लॅकबेरी नाही तर ॲपल पाहिजे. बाबा, घरात फणस आणलाय, तो खा आधी. पुण्याला डेक्कनच्या चौकात CCTV कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला फोन, अहो जरा कॅमेऱ्यात बघून सांगा ना, चितळे उघडले आहेत का? नवरा थकलेल्या ऑफिसमधून घरी आलेला असतो. नवरा, प्यायला पाणी आण गं. बायको, तहान लागली आहे का? नवरा संतापून, नाही, माझा गळा कुठून लीक होतोय ते चेक करायचंय मला म्हणून. नुकतीच ससा आणि कासवाची पुन्हा एकदा शर्यत झाली आणि त्यात ससा मागे पडला, पण तरीही शर्यत ससाच जिंकला. का? कारण शर्यतीत डकवर्थ लुईस नियम लागू केला होता ना. रमाबाईंचे नवऱ्यावर अतिशय प्रेम होते. त्यांचा नवरा वारला. रमाबाई आता नवऱ्याशिवाय काही जगू शकत नाही सर्व म्हणू लागले आणि हे खरं झालं. त्या आठवड्याभरात दुसरं लग्न केलं.
एकदा काय झालं, नवरा म्हणाला बायकोला, नवरा म्हणाला बायकोला, तू दिसल्यावर वाटतं बहरून आले सर्व ऋतू, तू दिसल्यावर वाटतं बहरून आले सर्व ऋतू. मग बायको म्हणाली नवऱ्याला, गॅस करा बंद नाहीतर दूध जाईल उतू. चौखुरे गुरुजी वर्गाला उद्देशून म्हणाले, बाळांनो, वर्गात जर कुणाला सुसू लागली असेल तर करंगळी वर करावी. नन्या एकदम टॉक करून उद्धारला, आईला गुरुजी करंगळी वर केली की थांबतंय सुसू. कविता वाचन सुरू होते. एका कवीने सादर करण्यासाठी तोंड उघडले की त्याची कवळी बाहेर यायची, असे अनेकदा घडले. शेवटी न राहून एक श्रोता उद्गारला, अहो कविराज, आता कविता सुरू करणार की फक्त कॅसेट बदलत राहणार? वर पिता, तर तुम्हाला माझ्या मुलीशी लग्न करायचं आहे? बंडू, होय. वर पिता, बर, मला सांगा तुम्ही ड्रिंक्स वगैरे घेता का? बंडू, एक विचारू? वर पिता, बेशक. बंडू, हा प्रश्न आहे की आमंत्रण?